नमस्कार मंडळी, जय खानदेश. कसं आहे तुम्ही सर्व? तर सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि मंडळी, आज मला सुट्टी आहे, तर वातावरण मस्त होई जायले आज. तर चला म्हणता आज गार्डन मा जाऊ तेसले. तर रोज रोज ड्युटीवर जायचं कटा येस आणि वातावरण पण मस्त, आता थंडी हवा आहे, मधून अजून पाऊस पडी राही ना. तर चला म्हणता आज थोडं गार्डन मा चक्कर मारू, आपले पण बरं वाटस आणि फॅमिलीले पण बरं वाटस. तर तेव्हा खाली जायलेत, कचरा वगैरे फेकी राहणार. तर हा उनु उनु. तर मंडळी, पाऊस चालू आहे झाले, तर मग छत्रीला येस मी थांब. तर चला मंडळी, तुमले व्ह्यू दाखाडस बाहेर ना, थोडं बाहेरलं कसं वातावरण आहे इकडे मुंबईमा, तर तुमले पूर्ण वातावरण दाखाडस. तर व्हिडिओ पूर्ण देखा आणि व्हिडिओ आवडी तर लाईक करजा, शेअर करजा, सबस्क्राईब करजा. तर मी जाईल ना ते, तर दाखाडस तुम्हाला बाहेरला व्हिडिओ दाखाडस मंडळी, व्हिडिओ पूर्ण देखा. तर मंडळी, आता बाहेर येले, तर देखा वातावरण एकदम मस्त देखू शकता तुम्ही. तर तुमले गार्डन वगैरे दाखडस आणि तिकडनं व्ह्यू पण दाखडस थोडासा, व्हिडिओ पूर्ण देखा. आणि थोडं शेरगावमा राहणं का, रोज रोज ड्युटीवर जायचं कटा येस, तर मग सुट्टीना दिवस थोडं बाहेर फिरणं तर थोडं बरं वाटत म्हणले, किंवा सुट्टीमा बाहेरला बाकी लोके फिरायला जातात इकडे तिकडे. या दिवसमा वातावरण चांगलं राहत, बारीक पाणी वगैरे राहत, तर बाहेर वगैरे जातच. तर आपण तिकडे जाऊ शकलो नाहीत, पण इकडे आजूबाजू आपला छोटा मोठा गार्डन राहतं, हवा पिवानं राहत, थोडंफार बाहेर निघणं का थोडं बाहेरले हवा पाणी, रोज रोज गरमा गरमा कटाई जातं फॅमिली बी. तर त्यामुळे थोडंसं लिसानू येसले. लोकल गार्डन आहे इकडनं गावनं, तर त्या गार्डनमध्ये राहणू, तर दाखाडस तिकडे जायचं तुमले पूर्ण व्ह्यू ते देखू शकतेस मंडळी.
गाडी बंद करत मग.
बाहेरला असं मोठमोठ्या बिल्डिंग असणं काम चालू आहे. 35, 40, 36, 37 असा रेट आहे. तर जसले बी घर वगैरे लेणं होई मुंबईमा, तर इकडे आटकाडू शकतस आणि स्वतः राहावाले बी येऊ शकतस, कारण की भविष्यमा इकडे भरपूर रेट येणार आहे आणि या साईडले एअरपोर्ट होणार आहे, त्यामुळे इकडे भरपूर भाव ही, त्यामुळे स्वतः राहावाले किंवा इन्व्हेस्ट करायले हा एरिया एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही इन्व्हेस्ट बी करू शकतस आणि स्वतः राहावाले पण येऊ शकतस. तिकडे जाई संध्याकाळी तुमले. तर मंडळी, <clears throat> जसले बी लेणं होतील तर इकडे इन्व्हेस्ट करा, फायदा माराशात. 35-40 लाख अशा प्राईस चालू आहेत आणि जवळच विमानतळ असल्यामुळे येत्या 5-10 वर्षामध्ये इकडे डबल ना किमती होतील. तर इन्व्हेस्ट करायसाठी आणि स्वतः राहावासाठी इकडे येऊ शकतस तुम्ही आणि इकडे इन्व्हेस्ट वगैरे करू शकतस.
ते इन्व्हेस्ट करासाठी एकदम मस्त असं परफेक्ट एरिया आणि लोकेशन शे.
समोर पूल आहे हवे.
समोर देखू शकतास तुम्ही मुंबई गोवा हायवे
त्यांना तांदळे
आणि त्या हायवेना बाजूले इंटरनॅशनल विमानतळ आहे नवी मुंबईनं.
एअरपोर्ट. पडशी पडशी चांगलं एम.
तर मंडळी 5-6 हजार ना लोकसंख्यानं गाव आहे. एक बिल्डिंग माझ माहिती एवढल्या आठे बिल्डिंग राहतस. तर आपलं गाव कसं पसरेलास, तर आठे एक एक बिल्डिंगमा कमीत कमी 2-1 हजार लोकसंख्या किंवा रूम राहतस, 2-1 हजार रूम, छोटा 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 छोटा. आपला बकऱ्या बांधाना जेवढा गोठा रास तसा गोठाच ना राहणं पडस. काय करतस आपल्याकडे डोरे बांधतात, आपला रिकामा जागा सोर. आठे 5 फूट 10 फूटनी जागा आज 2-2 5-5 लाखमा एकावस. मग आता कर. हां, जय खानदेश कर, जय खानदेश, जय खानदेश.
डबल चार पाच मार्च फोर मग.
तर देखू शकतात मंडळी असा हा एरिया आहे आणि लोकेशन आहे. तर या लोकेशनले तुम्ही मस्त इन्व्हेस्ट करीसन राहू शकतात. मस्त हायवे पण आहे, जवळ पनवेल स्टेशन आहे, खांदेश्वर स्टेशन आहे, मानस सरोवर स्टेशन आहे, असा जवळजवळ स्टेशन आहे, विमानतळ आहे, नॅशनल हायवे आहे
शाळा बी आडे.
आणि छोटा छोटा शाळा पण आहेत, सरकारी शाळा आहे इकडे आहे. का मागला व्हिडिओ मध्ये कडवलं तुमले मी भावना खावले वालून तू ग्रामपंचायत बी आहे, शाळा बी आहे, सगळं आहे. तर असं नवीन बिल्डिंग असं बी काम चालू आहे. तर तुम्ही इकडे तिकडे लेवापेक्षा इकडे लिहा म्हणा मते तुम्हाला 2 पैसा ना 4 पैसा वा एका 2-3 वर्षामध्ये येत्या 2-3 वर्षामध्ये जातील डबल ना पैसा. तर इकडे इन्व्हेस्ट करा आणि आपला पैसासनं सोनं करा किंवा ज्या पैसा आपण आट काढतस तर त्या पैसासना थोडंफार फायदा व्हायला पाहिजे. तर मंडळी देखू शकता इकडनं शेतकरीच बी थोडी लगभग येस ना जमीन आता घ्यातच, येस ना जमीन आता घ्यातच या विमानतळना जागाच ना इकडे तिकडे डेव्हलप ना नाव खाली. पण असा लवणना आजूबाजू छोटा छोटा वावरे माती कोरीसन त्या थोडंफार लावाना घरपुरतं पिकाळाना प्रयत्न करतात, भाजीपाला म्हणा किंवा असा आहे का असा प्रयत्न कर. तर देखू शकतात मंडळी असा हा व्ह्यू आहे.
हा
देखा तो मुंबई गोवा हायवे, मुंबईले जो गोवा पुणे जॉईन वस नवीन हायवे जाय वयले तर हायवे आहे, त्यांना बाजूले पण रूमे आहेत आणि त्यांना बाजूले बिल्डिंगा वगैरे शेत आणि मग तो डोंगर शे आणि इकडे विमानतळ आहे आणि इकडे JNPT वगैरे जासाव रोड.
हा ना, आज एकादशी ना.
तर देखू शकतास तुम्ही.
काय करणार? ना.
हे असं छोटंसं गार्डन आहे, बटा बुटाल येतच लोक याडे, देखू शकतो. छोटंसं असं गार्डन आहे आणि गार्डनना तिकडनं बाजूला पण रूम आहेत, देखू शकतेस बिल्डिंगा वगैरे. तर इकडे येतच आम्ही सुट्टीना दिवस. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटणार तुमले ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण थोडासा फॅमिलीला टाईम देत जा. आपला आता शेतीना कामे चालू आहे घेत, शेतीमा तर काही भेटत नाही, कारण की आता हाई सीझन रास, शेतकरीनं जीवन आहे खूप धावपळी नाही वाटच आपले, पण खूप कष्ट आणि संघर्ष करणं पडत शेतकरीले. आणि त्या संघर्षमा आपला फॅमिलीने आपला परिवारमधला स्त्रीसना जास्त हिस्सा रास, कारण की फक्त माणूसवर काहीच होत नाही, तर त्याला एक म्हणजे एक चाकवर गाडी चालत नाही, तर त्यांना सोबत एक चाक पाहिजे. तसं एक स्त्री आपला सोबत असणं प्रत्येक पुरुषानं एक हाई आहे. तर देखू शकतस असा हा व्ह्यू आहे. तर कोणले काही इन्व्हेस्ट वगैरे करणं होई तर मी खाली नंबर देतेस, मी थोडंसं तुमले दखाडसू बी इकडनं व्ह्यू वगैरे. तर आपल्याकडला जे आपण मुंबईमा राहतस खानदेशी, तर इन्व्हेस्ट वगैरे करणं होई किंवा स्वतः राहावाले येऊ शकतस तुम्ही. तर हा एरिया तुमले बेस्ट आहे आणि तुमले कधी पण 2 वर्षामध्ये 10 लाख 5 लाख एवढं दी जातीन रूम, कधी विकान तुम्हाला ठेरना काही काही अडचण वगैरे तुम्ही विकू पण शकता. येत्या 5-6 वर्षामा आठे विमानतळ होईल आणि त्यांना नंतर आठे दुप्पट भाव राहील. तर मंडळी, स्वतःने काळजी ल्या, फॅमिलीने काळजी ल्या आणि थोडंफार आपला शरीरले पण लक्ष द्यायला पाहिजे. थोडं एक्सरसाइज वगैरे, आपलं काय शेतकरीनं काय काम माझं एक्सरसाइज होत असते नाही दिवसभर रात्रभर. तर चला मंडळी, भेटू तुला मग, तोपर्यंत जय हिंद जय खानदेश. व्हिडिओ आवडणार एक लाईक कर द्या, शेअर कर द्या, सबस्क्राईब कर द्या. तब्येतनी काळजी ल्या, जेवण वगैरे करल्या. जय हिंद.